नांदणीसह शहापूर, तारदाळ व नेज इथं अवैध सावकाराविरुद्ध धाडसत्र, घरझडती, दस्तऐवज व जंगम मालमत्ता जप्त. महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत शिरोळ तालुक्यातील नांदणी तसेच हातकणंगले तालुक्यातील शापूर, तारदाळ व नेज या गावातील तिघा गैरअर्जदारांविरोधात अवैध सावकारी प्रकरणी घरझडतीची धाडसी कारवाई करण्यात आली. सदर प्रकरणी प्राप्त त्रक- तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा जुलै रोजी ही कारवाई पार पडली. नांदणी येथील अनिकेत पारिसा लडे यांच्या घराची झडती घेण्यात आली असून सध्या कोणतेही आक्षेपार्ह कागदपत्र आढळले नसून पुढील चौकशी सुरू आहे. इतर गैर अर्जदारांमध्ये शहापूर येथील सुरेश गोविंद आडके यांच्या राहत्या घरातून शंभर रुपयांचे सात खरेदीपूर्व करारपत्र, बारा सही केलेले कोरे चेक, एक आर सी बुक, तक्रारदाराची दुचाकी स्प्लेंडर, दोन मोबाईल फोन रेडमी व मोटोरोला अशा महत्त्वाच्या जंगम मालमत्ता व दस्तऐवज जप्त करण्यात आलं. नेज येथील स्वप्नील बाळासू पाटील यांच्या घरातून कोरे स्टॅम्प व कागदपत्र आढळून आली. संपूर्ण कारवाई सहाय्यक निबंधक चंद्रकांत इंगवले, कार्यालय अधीक्षक महेश शेलार, सहकारी अधिकारी मिलिंद पाटील व फिरोज जमादार यांच्या पथकानं पूर्ण केली. सूत्रसंचालन सहकार अधिकारी निलेश पाटोल यांनी केली. या कारवाईसाठी एक अधिकारी व अकरा कर्मचाऱ्यांचं सहकार पथक आणि पोलीस विभागाचे अधिकारी व आठ कॉन्स्टेबल यांची नियुक्ती करण्यात आली होती. जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त कारवाई सहकार, महसूल व पोलीस प्रशासनाच्या समन्वयातून पार पडली.